आम्ही जी याचिका दाखल केलेली आहे ती मराठा आरक्षण म्हणून ज्या प्रकारे दहा टक्के खुल्या वर्गातल्या जागा कापून आज खुल्या वर्गातल्या पन्नास टक्के जागांपैकी दहा टक्के कापल्यामुळं आज महाराष्ट्रातलं आरक्षण बहात्तर टक्के झालेलं आहे आणि खुल्या वर्गासाठी फक्त आणि फक्त ज्या जागा राहिल्या आहेत त्या अडतीस टक्के जागा राहिलेल्या आहेत हा जो अन्याय आहे हा अन्याय प्रथम दृष्ट्या सगळ्याला दिसणारा अन्याय सरकारची भूमिका ही असंविधानिक आहे त्याला कारण आम्ही आमच्या याचिकेत दिलेल्या आहेत आम्ही म्हणालो आहोत की विपक्षाचे जे नेते आहेत म्हणजे विरोधी गट त्यांनी काही लोकांना फूस लावून प्रकारे हे आंदोलन उभं केलं आणि सरकारची सुद्धा एक मजबुरी तयार करण्यात आली एक अॅटमॉस्फिअर तयार करण्यात आलं आणि त्यामधून आरक्षणाच्या गलिच्छा राजकारणामुळे हे दहा टक्के आरक्षण संविधानाचे जे पॅरामीटर्स आहेत ते मोडून तोडून टाकण्यात आले सरकार कायम काय म्हणत आलं तो विरोधक काय म्हणत आले म्हणजे मग शरद पवार असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी किंवा मग काँग्रेसमधले पुढारी असतील किंवा ज्यांना एकशे चोवीस आमच्या कष्टकऱ्यांचे मृत्यू होते वीरमरण पत्करला टीतल्या तेव्हा त्यांना जाणीव झाली नाही त्यांची मान दुखत होती ते मान दुखत असणारे त्या काळचे माजी मुख्यमंत्री काय नाव त्यांचं उद्धव तिथं गेले ते उद्धव त्या अंतरवालीला आणि फूस भरत राहिले आणि त्या गलिच्छ सगळ्या राजकारणापोटी सत्ता गेल्याच्या निराशेच्या राजकारणापोटी ज्या प्रकारे इथला ब्राह्मण असेल इथला वैश्य असेल इथला ठाकूर असेल मारवाडी असेल गुजराती असेल किंवा जे सगळे गुणवंतांसाठी ज्या पन्नास टक्के जागा आहेत त्या जागांवर जी कतल केल्या गेली त्या जागांच्या जा, त्या गुणवंतांच्या जा, जा जागा कमी केल्या गेल्या ह्याच्यावर कोणी बोलत नव्हतं ह्या जागा म्हणजे त्यांना आपल्याशा वाटत नव्हत्या सत्तेतल्या विरोधकांना हे काय आमचे नाहीत असं त्यांना वाटत नव्हतं आम्ही हिंदू राष्ट्रवाले आहोत हे त्यांना कळत नव्हतं प्रभू श्री रामचंद्राचे भक्त आहेत हे त्यांना कळत नव्हतं विरोधकांना सुद्धा आणि सत्ताधाऱ्यांना सुद्धा यांना सगळ्यांना संविधान शिकण्याची गरज आहे आणि यांना संविधान शिकण्यासाठी ज्या प्रकारे माननीय सर्वोच्च न्यायालयाने आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या शब्दात सांगितलेलं आहे की रिझर्वेशन रिजर, हे मेजॉरिटीन कामा होता कामा नाही रिझर्वेशन हे मायनॉरिटीन असलं पाहिजे अन्यथा डिस्क्रिमिनेशन आहे ह्या सबबी लक्षात घेऊन हे महत्वाच्या बाबी लक्षात घेऊन आम्ही न्यायालयात आलो न्यायालयात येताना आम्ही दोन गोष्टी प्रामुख्यानं मांडलेल्या आहेत सरकारनं प्रोसिजरच पूर्ण फॉलो केलेलं नाही द इलिगल रिझर्वेशन आहे त्याचं कारण असं आहे की जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन दोन हजार एकवीस ला निकाल आला मराठ्यांना आरक्षण देता येत नाही म्हणून त्या निकालानंतर भारताच्या पार्लमेंटनी एकशे घटना घटनादुरुस्ती केली एकशे पाचव्या घटनादुरुस्तीमध्ये राज्यांना काही अधिकार देण्यात आले परंतु ते अधिकार कोणते होते हे सुद्धा वाचण्याची तजदी विद्यमान जे कोणी मान्य सर्वोच्च न्यायालयापेक्षा जास्त पगार देऊन तिथे माननीय निवृत्त न्यायमूर्ती दिलीप भोसले सारखे आहेत त्यांनी तरी ते वाचून पाहायला पाहिजेत होतं ते सुद्धा सरकारला योग्य सल्ला देण्यात आला नाही आणि म्हणून आम्ही त्या मंदे के लेला है कि हे स्पष्टपणे त्यामध्ये नमूद केलेलं आहे की हे रिझर्वेशन एट द ऍट द फर्स्ट साईट म्हणजे सेपरेट कॅटेगरी करून देण्याचा अधिकारच राज्य सरकारला नाही परत सांगतो सेपरेट कॅटेगरी करून देण्याचा अधिकार राज्य सरकारला नाही एकशे बेचाळीसवी घटनादुरुस्तीप्रमाणे सुद्धा नाही आणि त्याचबरोबर थ्री थर्टी एट बी नुसार सुद्धा राज्य सरकारला नाही राज्य सरकारनी केंद्र सरकारकडे पॉलिसी चेंजसाठी आणि नॅशनल कमिशन फॉर बॅकवर्ड क्लासकडे पॉलिसी चेंज साठी जाणं आवश्यक होतं कारण सेपरेट कॅटेगरी करण्याची शक्ती राज्य सरकारला प्रदान संविधानामध्ये करण्यात आलेली नाही कोणती शक्ती होती क्लास इंटू क्लासची परंतु क्लास, क्लास इंटू क्लास न करता थेटपणे कॅटेगरी निर्माण केली म्हणून एट द साईट ते सुद्धा चुकीचं आहे त्याचबरोबर पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडलेली आहे त्याचबरोबर सर्वेक्षण जे आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्यात आले आणि ट्रॅक्टर असताना सुद्धा गरीबी म्हणजे ट्रॅक्टर नाही बिल्डिंग बांधलेली असल्यानं सुद्धा हाट हे सगळ्या गोष्टी सुद्धा सामाजिक मागासलेपणाच्या नाहीत आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचं ते कोटिंग आम्ही कोट केलेलं आहे त्यांचं बिल पास करतानाच ते म्हणतात अलीकडच्या काळामध्ये मराठे जे आहेत त्यां ते मागास झालेत अलीकडच्या काळात म्हणजे दोन हजार एकवीसच्या नंतरच्या काळात मागास झाले त्यावर आमचं म्हणणं असं आहे की डॉक्टर जयश्री पाटील यांच्या नि निवाड्यामध्ये मान्य सर्वोच्च न्यायालयाने जे सांगितलं होतं ते तरी माननीय न्यायमूर्ती निवृत्त न्यायमूर्ती भोसले सुचवायला पाहिजेत होतं आमचं म्हणणं आहे की ज्या प्रकारे कार्य कार्यकर्ता जेव्हा तुम्ही अथॉरिटी बनवता त्यावेळेस ते डेंजरस होऊन जाते आम्ही ह्याच्यामध्ये भोसले साहेबांना सुद्धा पार्टी केलं आम्ही ह्याच्यामध्ये न्यायमूर्ती निवृत्त न्यायमूर्ती सुखरेंना सुद्धा पार्टी केलं का केलं तर सुखरे साहेब हे मराठा आंदोलनाचे का कार्यकर्ते बनले होते रिटायरमेंट नंतर एक कार्यकर्ता ज्यावेळेस तुम्ही तिथे नेऊन बसवता आयोगाचा अध्यक्ष म्हणून त्यावेळेस त्यांच्याकडून काय अपेक्षा करता, ते का करता। कार्यकर्त्याचा रिपोर्ट होऊ शकतो आयोगाच्या अध्यक्षाचा रिपोर्ट कसा होईल कारण दोन तत्व आहेत ज्यावेळेस आम्ही तक्रार दिली की सुक्रे साहेब हे प्रामाणिकपणे काम करू शकणार नाहीत त्यावेळेस आमच्या तक्रारीला निकाली काढण्यात आलं नाही सुक्रेंना काय दाखवण्यात आलं सुक्रेंनी सुक्रेंच्या सुक्रे हे न्यायमूर्ती आहेत सन्माननीय निवृत्त त्यांच्या त्यांना माहिती आहे ज्युडिशियल डिसिप्लिन ज्युडिशियल डिसिप्लिनमध्ये म्हणलेलं आहे की जेव्हा बायस तुमच्या विरुद्ध बोलला जातो किंवा विचार केला जातो त्यावेळेस तुम्ही त्या प्रकरणामध्ये राहायचं नसते तरी सुद्धा धान ढोंगाने पिक्चरच्या शूटिंगने माध्यमांच्या समोर चित्रीकरण करत सुक्रे जाऊन फोटो काढून सुक्रेनची जी पार्श्वभूमी आहे ती लक्षात घेऊन सुक्रेंनी त्या प्रकरणापासून दूर राहायला पाहिजेत होतं ते सुद्धा आम्ही त्याच्यात घेतलेलं आहे आणि ज्या प्रकारे आम्ही म्हणत आहोत की मुख्य न्यायमूर्तींपेक्षा जास्त पगार देण्यात आले दिलीप भोसले साहेब असतील किंवा जे काही समिती म्हणून नेमली त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा रद्द व्हाव्यात त्याचबरोबर कुणबी मराठा मराठा कुणबी असा असू शकत नाही कारण जयश्री पाटलांच्याच निकालामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की खत्री कमिशनचा जो रिपोर्ट आहे खत्री कमिशनचा रिपोर्ट ना निगेटिव्ह केलेला आहे आणि त्या आधारावर दोन हजार चारचा जो शासन निर्णय तो शासन निर्णय परसे इलिगल ठरतो आणि त्याच्यामुळे तो निर्णय सुद्धा रद्द व्हावा कुणबी मराठा म्हणून मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही आणि मराठा म्हणून सुद्धा दहा टक्के आरक्षण मागास म्हणून देता येणार नाही हे डंके की चोट पे आम्ही ज्या याचिकेमध्ये मांडलेला आहे आम्ही खुल्या वर्गातील गुणवंतांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून प्रभू श्री रामचंद्राच्या वैचारिक शक्तीतून आम्ही हिंदू राष्ट्रवादी आम्ही आम्ही प्रभू श्री रामचंद्रांच्या विचारासोबतच सावरकरांच्या विचारांना मानणारे त्याचबरोबर आम्ही जे आहेत खुल्या वर्गातील रक्षणासाठी त्या जागांच्या रक्षणासाठी म्हणजे व्हाईट हाऊसमध्ये या देशातला हिंदुस्थानी चमकला पाहिजे म्हणजे म्हणजे साता समुद्रा पार ही गुणवत्ता दिसली पाहिजे गुणवंतांसाठी आम्ही हे चॅलेंज केलेलं आहे ब्राह्मण असणं गुन्हा नाही क्षत्रिय असणं गुन्हा नाही वैश्य असणं गुन्हा नाही मारवाडी असणं गुन्हा नाही आणि जैन असणं गुन्हा नाही खुल्या वर्गात असणं ओपन कॅटेगरीमध्ये असणं गुन्हा नाही आज एवढ्या कमी जागा राहिल्यात विद्यार्थी रडत आहेत आणि आमच्यासारख्यांची मुलं जी आरक्षणाचा लाभ घेत नाहीत आमच्या सारख्यांची याचिका का, का दा, दाखल करावं लागली डायरेक्ट कारण आमची मुलं आरक्षणाचा लाभ घेत नाहीत आमचे मुलं खुल्या वर्गातून शिकतात त्या जागा जर ओरिजेंटल रिझर्वेशन जर तुम्ही कापून जर कट करून जर ठेवल्या तर फक्त बारा टक्के मुलांसाठी जागा राहतात आणि मुलींसाठी फक्त तेहतीस टक्के जागा राहतात या सगळ्या जुडेस आहे बारा टक्के फक्त मुलांसाठी आणि तेहतीस टक्के फक्त मुलींसाठी जागा राहतात खुल्या वर्गातल्या त्यामुळे मुला, मुलांचं जे मनोधैर्य हिंदुस्थानाच्या मातीच्या प्रती त्या हिंदुस्थानाच्या मातीच्या प्रती त्यांच्या मनात ही जागृत जाणीव व्हायला लागली की मी का शिकू एक आता परत जातीचा उल्लेख करून म्हणजे जरंग्यासारखं मला कोणाला म्हणजे हिनवायचं नाही परंतु मला सांगायचं आहे सोलापूर सोलापूरमधून विद्यार्थी फोन करत आहेत पुण्यातून फोन करत आहेत नाशिकातून फोन करत आहेत नुसते ब्राह्मणाचेच नाही तर वंजारी भाऊ सुद्धा फोन करत आहेत इतर मागास स्वर्गीय सुद्धा करत आहेत सांगत आहेत सर खुल्या वर्गातल्या जागा कमी होणं म्हणजे खुले गुणवंत जे जा सगळ्या जाती धर्मातले असतात त्यांच्यावर अन्याय करणं आहे आणि म्हणून सरकारला माझी विनंती आहे की तातडीनं सरकारनं जसं विशेष अधिवेशन घेतलं तसंच नतमस्तक व्हावं माफी मागावी खुल्या वर्गातली वारंवार तुम्ही म्हणत आहात काय म्हणत आहात की आम्ही ओबीसी काढून देणार नाही परंतु सरकार तुम्हाला असं वाटत नाही का खुल्या वर्गातल्या सुद्धा हिंदुस्थानी आहेत प्रभू श्री रामचंद्राला मानणार आहेत तेव्हा तुम्ही नतमस्तक व्हावं आणि तुम्ही जे पास केलेलं बिल आहे ज्याच्यावर आधारित तुम्ही नोटिफिकेशन काढले तो कायदा वापस घ्यावा पुन्हा एकदा मी तुम्हाला संधी देतो न्यायालयामध्ये तशी संधी तुम्हाला न्यायालय देईल की नाही ते सांगता येत नाही या याचिकेमध्ये स्पष्टपणे जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन दोन हजार एकवीसच्या निवाड्यामध्ये खत्री कमिशननी खत्री कमिशनच्या बाबतीत स्पष्टपणे तीनशे ते चारशे नंबरच्या पॅरेग्राफमध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की खत्री कमिशनला निगेटिव्ह केलेला आहे आणि त्यामुळे दोन हजार चारचा शासन निर्णय रद्द करण्यात यावा असं या याचिकेमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे दिलीप भोसले आणि ती समिती आहे ती समिती सुद्धा जी आहे कॉन्स्टिट्युशनच्या विरुद्ध आहे ती सुद्धा रद्द करावी ते सुद्धा म्हटलेलं आहे शिंदे साहेबांचं ते वाक्यच आम्ही टाकलं साहेब खूप छान म्हणतात एक वाक्य नंबर जयश्री पाटील आहेत पिटिशन नंबर टू डॉक्टर गुणरतन आहेत पिटिशनर नंबर आम्ही दोघं जण जनरल कॅटेगरीसाठी आहोत कारण आम्ही आरक्षणाचा लाभ आमच्या मुलांना देत नाही आणि पिटिशनर नंबर तीन हे, हे माळी समाजाचे अध्यक्ष आहेत श्री लिंगे पिटिशन नंबर चार राजाराम पाटील आहेत ते एससीबीसी च म्हणजे ओबीसीचं प्रतिनिधित्व करतात आगरी कोळी भंडाऱ्यांच परंतु एकीकाळी प्रगत असलेला मराठा समाज मान्य मुख्यमंत्री म्हणतात परंतु एकेकाळी प्रगत असलेला मराठा समाज आत्ताच्या काळात आत्ताच्या काळाच्या ओघात मागे पडला व शैक्षणिक सामाजिक व आर्थिकदृष्ट्या तो मागास लोटला जातो अशा वेळी त्या समाजाला मागे उभे राहणे आत्ताच्या काळात म्हणजे माननीय न्याय न्यायमूर्ती सर्वोच्च न्यायालयाचे स्पष्टपणे नाही सरन्यायाधीश नाही माननीय न्यायमूर्ती हे आपले ज्यांनी जयश्री पाटलांचं जजमेंट लिहिलं वन ऑफ द आपले हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये तंत्रशिक्षणाच्या काळामध्ये कोणाला सामाजिक मागास कसं म्हणणार तुम्ही आणि ते रेफरन्स आलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही म्हणजे हे सगळं चालवत असाल तर हे राजकारणाच्या पलीकडे का असू शकतं म्हणून आम्ही या आरक्षणाला विरोध केलेला आहे आज महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे तुम्हाला सांगतो इकॉनॉमिक विकर सेक्शनचं बासष्ट टक्के झाल्याच्यानंतर आज बहात्तर टक्के रिझर्वेशन झालेलं आहे सेवन्टी टू पर्सेंट आणि मराठ्यांची संख्या जर क्लास वन क्लास टूमध्ये बघितली तर क्लास वनमध्ये शंभर टक्क्यामध्ये तेहतीस टक्के मराठे आहेत क्लास टूमध्ये एकोणतीस टक्के मराठे आहेत क्लास थ्रीमध्ये सदतीस टक्के मराठे आहेत आणि क चतुर्थ श्रेणीमध्ये छत्तीस टक्के मराठे आहेत म्हणजे मुख्यमंत्री तर मोदायची वेगळीच गोष्ट आहे त्याच्यानंतर मंत्री आजही तुम्ही मोजून बघा एक ब्राह्मण समाजाचे उपमुख्यमंत्री असले तर दुसरा मुख्यमंत्री जो आहे मराठा समाजाचा आहे तिथे सुद्धा मराठ्यांना प्रतिनिधित्व पाहिजे समानता पाहिजे आणि मागासले पण कसलं मागासले पण आम्ही सांगितलंय की आज महाराष्ट्रामध्ये जेवढेही ग्राम ग्रामीण भाग आहे आदिवासी बहुल भाग सोडून आणि सामाजिक मागास भाग सोडून सगळे मारुती भगवान महा मारुतीचे मंदिरं असतील महादेवाचे मंदिरं असतील ते सगळेचे सगळे कुणाच्या आधिपत्याखाली आहेत तर मराठा समाजाच्या आधिपत्याखाली आहेत आजही आम्ही उदाहरणं दिलेत की कोणत्या रस्त्यांनी मागासवर्गीयांच्या मिरवणुका जाऊ दिल्या जात नाहीत कोणत्या कोणत्या गावामध्ये त्याच्यामुळेच माझा मराठा समाज माझा मराठा भाऊ कधीच सामाजिक मागास नाही हे आम्ही डंकेकी छोटपे सांगितलेलं आहे अशोक भूषण साहेबाची ती ऑब्झर्वेशन आहे की तंत्र शिक्षणाच्या तंत्रविज्ञानाच्या काळामध्ये सामाजिक मागास कसं होऊ शकेल असं त्यांनी मुद्दा मांडलेला आहे आणि म्हणून आम्ही मान्य मुख्यमंत्री मोदयांना हे सगळं त्यांच्या सेक्रेटरी दाखवायला पाहिजेत होतं सुमन भांगेंनी त्यांनी त्यांना फसवलंय त्याच्याबरोबर दिलीप भोसले आणि हे सन्माननीय न्यायमूर्ती आहेत त्यांनी सरकारला फसवलंय आणि अशा प्रकारचा कायदा आणायला ॲट परसे मला सांगा मागासवर्गीयांच्या पदोन्नतीत आरक्षण आहे का तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती आहे अरे या कायद्यामध्ये पदोन्नती सुद्धा देऊन टाकली जेव्हा की हे सगळ्यांनी पाहिलेलं ॲट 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 द साईट कोणीच वाचायला तयार नाही तुम बोलो हम बोलो तुम बोलो हम बोलो तुम बोलो हम बोलो नहीं चलता है जो संविधान बोलेगा वही करना होता है